या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही आता जो एकोणीसशे एकोणऐंशी पासून आपण आता दोन हजार चोवीस पर्यंत जो काही प्रवास आपण उलगडायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये तुमच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण कुठला सार्वजनिक जीवनामधला?
दोन प्रकारचे. एक म्हणजे जेव्हा एखाद्या सामान्य नागरिकाचं काम सरकारी यंत्रणेमध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे न देता किंवा एजंट न वापरता माहिती अधिकाराच्या वापराने होतं आणि त्याला थोडीशी माझी मदत मी करतो, तेव्हा त्याचं काम झालंय जेव्हा तो सांगतो, तो सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असतो. आणि करिअरमध्ये जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला पालकांना मार्गदर्शन करतो आणि त्यानंतर जेव्हा ते दोन वर्षांनी, पाच वर्षांनी, दहा वर्षांनी येऊन सांगतात की अहो तुम्ही तेव्हा सांगितलं होतं, ते मी ऐकलं, ते केलं आणि त्या मुलाचं खरंच कल्याण झालंय, हे जेव्हा सांगतात ना, तेव्हा जो मिळणारा आनंद आहे त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. आणि त्यामुळे हा आनंद मिळाला म्हणून मी पहिल्यांदा जे म्हणलो तेच परत सांगतो, मी स्वतःच्या आनंदासाठी करतो आणि तो आनंद मला जितका मिळेल तेवढा मला तो हवा असतो. हे एकमेव या सगळ्या मागचं उद्दिष्ट आहे.
येस. संपवायच्या आधी आता एक प्रश्न सुचला आणि तो विचारावासा वाटतो म्हणून मी विचारतो पुन्हा. आपण माहिती अधिकार, आपण आता काउन्सिलिंगचं बोललो, माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून त्या भूमिकेतला एक प्रश्न आहे. तुम्ही असाल किंवा अन्य काही तुमचे सहकारी आहेत की जे खरोखरच माहिती अधिकारात गेले अनेक वर्ष चांगलं काम करतात, पण समाजामध्ये असाही एक क्लास आहे, असा एक वर्ग आहे की ज्यांच्यासमोर माहिती अधिकार कार्यकर्त्यांची इमेज एका अर्थानं वाईट आहे, की ते ब्लॅकमेल करतात, स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा उपयोग करतात. तुम्हाला आता कदाचित एक बातमी कळाली असेल की येरवडा जेलमध्ये एक आरोपी आहे जो स्वतःला माहिती अधिकाराचा कार्यकर्ता असं म्हणवत होता. त्यांनी राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभाग विभागांकडं जवळपास सातशे अर्ज माहिती अधिकाराचे गेल्या दोन ते तीन वर्षात दिलेले आहेत. तर अशा लोकांमुळे माहिती अधिकारी कार्यकर्ता म्हणून तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम केलंय. एक तुम्ही खरं तर एक वस्तुपाठ घालून दिलाय समाजासमोर की खरोखरच माहिती अधिकाराचा वापर चांगल्या पद्धतीनं कसा समाजासाठी करता येऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला मी आता म्हटलं तसं असे काही लोक आहेत, तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, दोन भाग आहेत. काही लोक दुरुपयोग करतायत ही वस्तुस्थिती आहेच, पण त्यामुळे अख्खा कायदा बदनाम व्हायला नको. त्यामुळे आमचं स्पष्ट म्हणणं आहे, हे दुरुपयोग करणारी माणसं यांचं पितळ उघडं झालं पाहिजे. म्हणून आम्ही सरकारी अधिकाऱ्यांच्या ट्रेनिंगमध्ये मी प्रत्येक वेळी त्यांना सांगतो की अरे ते ब्लॅकमेल करतायत, ते तुम्हाला खंडणी मागतायत असं तुम्हाला वाटल्या क्षणी तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहे, टेपिंग करा आणि पोलिसांमध्ये खंडणीखोरीचा गुन्हा दाखल करा. अशा लोकांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत. दुर्दैव असं आहे, मी जेव्हा माहिती अधिकारातच सरकारला माहिती मागितली की गेल्या प पंधरा सतरा वर्षामध्ये किती असे गुन्हे दाखल झाले, एकही नाही. मग त्या अधिकाऱ्यांना मी सांगतो, बाबा रे ब्लॅकमेलिंगचा आरोप करताय ना, सांभाळून करा. ब्लॅकमेलिंग कोणाला होऊ शकतं? ज्यांनी काहीतरी ब्लॅक केलंय त्यालाच ब्लॅकमेलिंग होऊ शकतं. म्हणून तुम्ही घाबरताय. तुम्ही ब्लॅक करणंच थांबवा, म्हणजे ब्लॅकमेलिंग होणारच नाही. म्हणजे कुठेतरी माझं म्हणणं आहे की जर या निमित्ताने ब्लॅक करणं कमी झालं तरी माहिती अधिकाराचा हा इनडायरेक्ट इम्पॅक्ट झाला असं मी म्हणू शकतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.